चौकामध्ये याले याला इतका मारलं पाहिजे यायला. आणि मला तर असं वाटतं की हा Prashant koratkar तर मारलं.
नमस्कार, मी श्याम देसकर, आपण बघत आहे Hind bharat digital. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर या ठिकाणी गिट्टीखदान पोलीस स्टेशन या ठिकाणी मराठा सेवा संघातर्फे या ठिकाणी निवेदन देण्याकरिता काही शिवभक्त देखील या ठिकाणी आलेले आहे. कोरटकर नावाच्या एका व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ माता, संभाजी महाराज यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य केलेले आहे. फो-, फोन लाईनच्या माध्यमातून इतिहासकारांना धमकी सुद्धा देण्यात आलेली आहे आणि या संदर्भात आज या ठिकाणी निवेदन देण्याकरिता काही शिवभक्त आले. आपण यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूया, काय नेमकी मागणी आहे.
जय महाराष्ट्र. मी राम कुकडे. आज आपण इथे डिटेन ठाण्यामध्ये आलो. प्रश-, Prashant koratkar करून एक इसम आहे, तो असं वाटतं की त्याच्या मेंदूमध्ये काही फरक आलेला आहे. ज्या महाराज महाराजानं ह्या ह्या पंत लोकांनी इतकं स- वाढवलं, आज यांची इतकी अवकात झाली की महाराजाबद्दल असे वाईट साईट बोलणारे हे ते एकदम पंतशाही सो या लोकांनी सुरू केली. हे सरकारही मला असं वाटतं ही पंत पंतशाही सरकार आहे. हे जे कोरटकर जे आहे, जे ह्या व्यक्ती आहे, याला पकडून सणानी, त्याला नागोडा करून सणानी भर चौकामध्ये याला याला इतका मारलं पाहिजे यायला. आणि मला तर असं वाटतं की हा Prashant koratkar तर मारल्याच्या नंतर याला फाशीची फाशीच दिला पाहिजे याला. म्हणून कोणी असं महाराजाबद्दल आणखीन कोणी असं अपशब्द बोलू बोलणार नाही.
मी मराठा सेवा संघ जिल्हाध्यक्ष प्रशांत मोहोर. अशी माहिती आहे, म्हणजे खात्रीलायक माहिती नाही, पण अशी माहिती आहे असं की पोलीसच्या प्रोटेक्शनमध्ये असं असताना सुद्धा हा जो आहे आरोपी Prashant koratkar, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज, महासाहेब जिजाऊ यांच्याविषयी चुकीचे उद्गार काढले आणि एक महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, एक सामाजिक वातावरण निर्माण करण्याचा फरक केला, त्यांनी प्रयत्न केला. तर अशा व्यक्तीला त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. त्यांनी इंद्रजित सावंत आहे यांना खुने मारण्याची, ठार मारण्याची धमकी दिली, अर्वाच्य शिव्या दिल्या आणि जाती जाती जातीभेद निर्माण करण्यासाठी त्यांनी तो एक प्रयत्न चालवला. आणि श्रेष्ठ कनिष्ठ एक लोकशाही देशामध्ये या पद्धतीनं वक्तव्य करणं म्हणजे कायद्याच्या विरोधातच आहे आणि सामाजिक तेढ जेणेकरून सामाजिक सलोखा खराब होईल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे. आम्ही आमची अशी मागणी राहील मराठा सेवा संघाकडनं या माणसावर याला शोधून याच्यावर जे काही कायदेशीर कारवाई करायची आहे ती कठोर अशी कायदे कायदेशीर कारवाई आणि लवकरात लवकर करावी. अशा प्रकारची समाजाची धारणा होऊ नये की या माणसाला कुठेतरी मागं घेतल्या जात आहे, त्याच्यावर त्याला संरक्षण मिळत आहे शासनाकडून, अशा प पद्धतीचं कुठलेही भावना जनमानसामध्ये शिवप्रेमींमध्ये होणार नाही अशी आम्ही अपेक्षा करतो. अशी माफक अपेक्षा आम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री जे की आपल्या नागपुरातलेच आहे आणि ते शिवभक्तच आहे आणि ते यावर कठोर कारवाई करतील लक्ष देऊन अशी आमची अपेक्षा आहे, अशी आमची मागणी आहे.
आज इथे जाहीर करतो मी, जो त्याला पकडून देईल आणि त्याला तोंडाला काय लावेल, त्याला मारेल, त्याला मी एक लाख रुपये क्षत्रिय मराठा फाउंडेशन तर्फे देण्यात येईल.
शिवभक्तांकडून या ठिकाणी पोलीस स्टेशन निवेदन देताना अशी मागणी देखील करण्यात आली की कठोर असं बोलणाऱ्यांवरती कठोर कारवाई करण्यात आली पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल त्यांनी जे शब्द बोललेले आहे हे खूप चुकीचे आहे. तमाम महाराष्ट्राचे शिवभक्त भक्तांमध्ये आक्रोश देखील सुद्धा म्हणजे दिसून येत आहे. Hind bharat digital करिता मी श्याम देशकर, नागपूर.